आज आपण चमचमीत अशी भरलेली अंडी बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, मी रुपाली, अलिबाग स्पेशल रेसिपीजमध्ये मी तुमचं स्वागत करते. एका कुकरमध्ये मी 5 अंडी, 1 बटाटे आणि 1 ग्लास पाणी टाकले आहे. अर्धा चमचा मीठ टाकून 3 सीट्या घ्यायच्या आहेत. अंडी उकडेपर्यंत बाजूला वाटणाची तयारी करायची आहे. थोडीशी कोथिंबीर, 1 मोठा चमचा आले लसूण पेस्ट, ओले खोबरे हे सर्व आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहे आणि वाटताना 1 ते 2 चमचे पाणी टाकायचे आहे. थोडीशी कोथिंबीर मी नंतर टाकायला ठेवली आहे. आपले वाटण तयार आहे. एक मीडियम साईज कांदा बारीक चॉप केला आहे. एका ताटामध्ये हे वाटण काढून घेऊया. त्यामध्ये आपण कापलेला कांदा आणि कोथिंबीर टाकतोय. 1 चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा गरम मसाला, साधारण 1 चमचा मसाला टाकतोय, 1 चमचा चिकन मसाला टाकतोय, 1 चमचा धणे पावडर टाकते, अर्ध लिंबू पिळते, लिंबू ऑप्शनल आहे. हे सर्व मिश्रण छानपैकी हाताने कालवून घेऊया. आपली अंडी उकडून झाली आहेत. अंडी आणि बटाट्याची साले काढून घेऊया. आता अंड्यांना अशा प्रकारे कट्स पाडायचे आहेत. आपल्याला त्यामध्ये वाटण भरायचे आहे. बटाटे मी असे लांब आकारामध्ये कापले आहेत. अंडी अशा प्रकारे स्टफ करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे असेल तर बटाटेसुद्धा अंड्यासारखे कट्स पाडून भरू शकता. अशा प्रकारे आपली सर्व अंडी स्टफ करून झाली आहेत. आता कढईमध्ये 1 ते 1.5 पळी तेल घेऊन गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक एक अंडे सोडायचे आहे. बटाटेसुद्धा टाकतोय आणि अशा प्रकारे हलवायचे आहे, म्हणजे अंड्यांना सर्व बाजूने तेल लागेल. झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी वाफ द्यायची आहे. प्रत्येक वेळी 1 ते 2 मिनिटासाठी वाफ द्यायची आहे आणि अंडे परतवून घ्यायचे आहेत. अंडी हलक्या हाताने परतवायचे आहेत. अंड्यांना छानपैकी गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. आता आपण ही थोडी चमच्याने बाजूला करायचे आहेत आणि यामध्ये आपले उरलेले वाटण टाकायचे आहे. याच ताटामध्ये थोडेसे 1-2 चमचे पाणी घेऊन मी टाकत आहे.
आपले वाटणसुद्धा छान भाजले गेले आहे. हे सर्व मिश्रण छानपैकी परतवायचे आहे आणि आपली Bharleli Andi तयार आहेत. यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि सर्व करूया. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि खाली बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.